आध्यात्मिक उपयुक्त माहिती.
स्मशानभूमीत दशक्रिया विधीला गेल्यावर आणि इतर ठिकाणी जेवताना कोणालाही नमस्कार करू नये.
एकादशी व रविवारी तुळस आणि सोमवारी बेलपत्र व मंगळवारी दुर्वा तोडू नयेत. लग्न समारंभात किंवा इतर ठिकाणी पर अन्न खावे लागल्यास घरी आल्यावर गायत्री मंत्राचा एक माळ जप करावा
ही सर्व उपयुक्त माहिती पुढील पिढ्यांना आपण सांगणे आवश्यक आहे. दिवसभरात कळत नकळत घडणाऱ्या चुकांचे परिमार्जन करण्यासाठी रोज रात्री एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम मंत्र, नित्यसेवा ग्रंथात आहे, आणि अन्याश्चिंतयंतो ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम् हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्लोक म्हणावा. त्यामुळे शांत झोप लागण्यास मदत होते. रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास असणाऱ्यांनी पळसाच्या मण्यांची माळ धारण करावी. फ्रॅक्चर असल्यास आले ठेचून त्यामध्ये हळद मिसळून तो लेप फ्रॅक्चरवर लावावा. गुडघेदुखीवर मुंग्यांच्या वारुळाच्या मातीमध्ये चिंचेचा पाला मिसळून ते मिश्रण गोमूत्रमध्ये चांगले शिजवावे.
व तो मलम गुडघ्यांना लावावा. श्री स्वामी समर्थ.